कप किती छान आहे ना इथं.
हम्म.
वाव, ते भरणं पाय ना काचाचे किती भारी दिसतंय.
हा ना, लोणचं ठेवायसाठी किती मस्त आहे ते भरण्या.
आणि आपण हे आपण चित्र
हा हो, बापरे, इथं बाय किती भारी.
मला माहिती किती मोठा कप आहे.
अरे बापरे, लय मोठं कप आहे का?
बापरे, एवढं मोठं कपात कोण चहा पित असेल?
छान आहे का, त्याच्यामध्ये झाडं लावते.
हा का?
तुला काय वाटलं चहा येतं का?
आणि मग मी इथं बघ ना, याच्यातून पाणी टाकायचं.
हा ना, बघ ना किती भारी.
आणि तिकडे बघ राधा कृष्णाची मूर्ती पण आहे.
मम्मी मोठा पाय मोठा.
हे बघ इकडे. अरे धर रे बॅग, तिथे ठेवणी, ते तिथे ठेवणी.
इथं बघ शुभ लाभ आहे घराला लावायसाठी.
ते जुन्या जमान्यातलं आहे कंदील,
आणि हे
बाटली,
मला पण घ्यायचं.
शो पीस आहे सगळे हे. अरे ए, काही उद्योग नको करू, शो पीस आहे.
तेव्हा तो मोठा पाहिला का? मोठा
दे रे बाबा,
मोठा.
इकडे. अरे
आता मी इकडून आलो.
अरे धक्का लागेल
हे बघ,
ते तिथं बाय, असू दे इकडे.
ही मम्मी आपण
अरे सगळं शो पीस आहे. आपलं नाव घर झालं का मग घ्या आपण.
हे बघ हे किती मस्त आहे याच्यात झाडाला.
हो काय घेऊन द्या ना.
गेला आता आपण मोठी गाडी नाही ना आणली.
हा ना,
हा, आपण मोटरसायकल आधी चौबल सीट आहे. हा, उद्या येऊ.
धरते.
आपल्याला माहित नव्हतं ना इथे आहे की नाही, हे लागलेलं आहे असं शोपीस.
हा ना, मेळवा लागेल हे माहिती नव्हतं तुम्हाला मेला.
इकडे बी बरे बरे वस्तू पाहिले ना.
पप्पा चला ना तिकडे जाऊ.
असं पाहून सगळा जीव जळतो माहिती का, तुम्ही काही घेऊन नाही देते. हां, आता तुमचं घर कधी व्हायचं आणि कधी तुम्ही न्यायचं? शोपीस आहे.
अरे हात कशाला नको लावू, पडलं तर ना आपल्याला भरून द्यावं लागल बरं.
हां, काचाचं राहतं.
ते मातीचं आहे सगळं, ते कुठलं तर सगळं भरून द्यावं लागेल आपल्याला.
ही बघ काय दाखवती, पेन ठेवायचं बॉक्स, त्याच्यामध्ये पेन ठेवायची.
पप्पा काय आहे?
ठेवा.
झाडं लावायसाठी.
हो, लोणच्याच्या भरण्या आहे इकडे. इकडून
पप्पा
बॅग घेणार हो आपली बॅग
हा तिकडं.
पप्पा चला ना तिकडे जाऊ, तिथे आहे काहीतरी.
आहे का?
हम्म. हे बघा ना कुंडी आपल्या मंदिरात लावल्यावर किती मस्त वाटेल याच्यात झाडं लावले तर.
हा ना, आपण मोठी गाडी घेऊन येऊ उद्या.
हम्म.
10-12 कोणत्या वेगवेगळ्या कलरचे घेऊन जाऊ आपण, आहे की नाही?
हो.
किटली घ्यायची का चहाची?
<laughs>
काचेची किटली, पाणी त्याच्यामध्ये प्यायचं चहा.
काच.
हा.
हा दे मला, मला दे.
किती भारी आहे.
ओ पप्पा इकडे बघा गल्ला.
हात नको लावू, पडल वगैरे भरून द्यावं लागल.
हे बाई, लोणच्याच्या भरण्या म्हणत होते.
नाही पडणार हे बघ. पप्पा मला घ्यायचंय ना गल्ला. आरव सारखंच आहे ना.
डुकराचं गवत ना काय म्हणलं.
<laughs> लेट करंट आहे याला.
हे काय माहिती का कार्टून मधलं?
डोरेमॉन.
बँक, त्याच्यात पैसे साचवायचे.
नाही ना, हे डोरेमॉन आहे.
डोरेमॉन आहे, डोरेमॉन.
आरवला माहिती आहे, आरव बघतो ना कार्टून.
खाली नाव पाय ना, बँक, BANK bank.
याच्यामध्ये
याच्या
मग हे बघ गल्ला ना,
गल्ला आहे, गल्ला गल्ला.
वरतून पैसे टाकायचे.
पण हे डोरेमॉन आहे आणि हे गल्ला बनवेल त्याला
पप्पा
छोट्या पोरांना पैसे साचवायला.
पप्पा, हे कशाने बनवते हो?
हा, चिनी मातीच आहे सगळं ते.
काचेच आहे हे.
बाकीचं
चला आता आपल्याला माहित नव्हतं, आपण आलोय, उद्या येऊ आपण. इथून जे लागलं ते घेऊन जाऊ आपण.
हे बघ, हँडवॉशचं
काय ते
स्प्रे आहे तो.
हँडवॉश असं ठेवायचं, हात धुवायचे.
किती भारी भारी वस्तू आहे इथं. चला पुढं पुढं बघायचं का तिथं?
हे पाहिलं कुंड्या पाहिलं कशा आहे.
घ्यायचे का?
पप्पा, मला ही चांगली वाटते.
हात नको लावू, लावून बघा फक्त तुम्ही.
हात नाही लावी ते.
ते नाजूक वस्तू राहत्या, पडल्या जाडल्या तर भरून द्यावं लागलं आपल्याला ते.
पप्पा
किती छान आहे पहा ना.
इकडे ना बाई, किती छान आहे.
त्याची प्राइस नाही विचारले. सेल करू का मी? अ 10 का 5, 10 का 5, 10 का 5. हा
चल इकडे जा.
अ 100चे 2, 100चे 2.
गोगल गाईची कुंडी होती, गोगल गाईची कुंडी.
ऐक ना अरे, इथं सेल करायला लावू का आपण?
हा
हा तू 100 रुपयाचे दोन दोन करायचा, मी 200 रुपयाचे चार चार करते.
हा हा.
हा
मला त्या मूर्त्याच लय आवडल्या बघ.
हा ना, रंगीत आहे.
कुठल्या शो पीस आहे ना ते, एंट्री शो पीस आहे ना ते.
एकदम भारी वाटलं ते,
इथं मोटर बसवायची, पाणी वरून खाली पडत.
एकदम भारी वाटलं हे.
पप्पा,
हे पा छोटे मोठे ससे.
ससे, हत्ती, काही काही तुटले.
इकडे या ना, इकडे एकदम मस्त आहे इकडे.
चला अरे, चला आता आपण उद्या येऊ परत आता.
इसके क्या प्राइस है? इसके क्या प्राइस है? त्याला भाव विचार ना.
बोलो.
इसके क्या प्राइस है? 1800.
1800 रुपयाचे आहे पप्पा. सभी के सेम प्राइस है क्या?
वेगवेगळं राहील ते, प्रत्येकाचे भाव वेगवेगळे राहते थोडे असं.
सबके भाव अलग अलग है ना?
चला उद्या आलं का घेऊ आपण. हा.
चला
मोठी गाडी घेऊन येऊ मग घेऊ. सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू आहे ना एखादी उचलायचे. आणि आता आहे ना नेऊन काहीच फायदा नाही, ते घर तयार नाही, कुठं काय ठेवायचं कुठं काय ठेवायचं, नंतरची प्लॅनिंग असते आहे ना ती.
हा.
घर तयार झालं का नंतरची प्लॅनिंग असते ती. काय नाही परत लागतच राहते या ठिकाणी मिळवे. मग आपण येणार.
चला मग.
चला.
चला निघायचं का?
हा चला.